नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज तीस जुलै दुपारचे सव्वा एक वाजत आहेत. आज आपण तीस जुलै, एकतीस जुलै आणि एक ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती ही राजस्थानच्या पश्चिम भागात सध्या आलेली आहे. याच्यामुळे रात्रीपासून बऱ्याच ठिकाणी राज्यातील पाऊस हा थांबलेला आहे. तसेच axis of monsoon Rajasthan, Madhya Pradesh, Chhattisgarh, Odisha करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. जी ऑफशोअर ट्रफ आहे याची तीव्रता सुद्धा कमी झालेली आहे. पण कोकण किनारपट्टी असेल, घाटभाग असेल, पश्चिम भाग, मुंबई भाग या भागात अधूनमधून हलका मध्यम किंवा जोरदार पाऊस या ट्रफमुळे सक्रिय राहील, पण तीव्रता थोडी कमी होईल. तसेच विदर्भात सुद्धा गडचिरोली, चंद्रपूरच्या गोंदियाच्या काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर दोन ऑगस्टच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात या भागात एक परत एकदा कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे. याच्यामुळे विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण विभाग, मुंबई विभाग, पश्चिम घाट भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच दक्षिण महाराष्ट्र या भागात परत एकदा पावसाचं प्रमाण वाढेल दोन ऑगस्टच्या पुढं. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तीस जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर एकतीस जुलै आणि एक ऑगस्टचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या जिल्ह्यांच्या पश्चिम घाट भागात काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची सर होऊ शकते, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात. तसेच इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागात सुद्धा नसेल. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर तसेच सोलापूर, सातारा, पुणे, नाशिकचा मध्यवर्ती पूर्व भाग या भागात एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस आजसाठी नाही आहे. सूर्यदर्शन या भागात आजसाठी होईल. तसेच जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत आज विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद दुसरी रिमझिम किंवा जोरदार पावसाची सर झाली तर झाली, पण ती बी सर काय जास्त वेळ अशी नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकते आणि या भागात सुद्धा आज सूर्यदर्शन होईल. हा झाला जिल्हा वाईज हवामान अंदाज आजचा तीस जुलैचा. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे आजरा, गडहिंग्लज, राधानगरी, बावडा, शाहूवाडी, याच्यानंतर पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, याच्यानंतर हवेली, मुळशी, पुणे सिटी, जुन्नर, याच्यानंतर अकोला, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैंड, दिंडोरी, सुरगणा, कळवण हे जे घाटाचा भाग आहे हा सर्व या पट्ट्यातून एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची सर किंवा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली, लांजा, गुहागर, चिपळूण, दापोली, खेड, महाड, पोलादपूर, याच्यानंतर माणगाव, रोहा, पेण, सुधागड, पनवेल, कर्जत, कल्याण, भिवंडी, याच्यानंतर मुंबई विभाग, वसई, याच्यानंतर पालघर, डहाणू हा जो सर्व पट्टा आहे कोकण किनारपट्टी, मुंबई विभाग, या भागात हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. इकडे विदर्भात इटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, याच्यानंतर चामोर्शी, गडचिरोली, आमोरी तसेच कुरखेड, याच्यानंतर अर्जुनी, मोरगाव, देवणी, याच्यानंतर तिरोरा, आमेगाव, गोंदिया, सालेका हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पण सार्वत्रिक असा पाऊस या तालुक्यातून नसेल, कुठेतरी हलका मध्यम आजसाठी होऊ शकतो. बाकी या भागात आज सूर्यदर्शन होईल. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज तीस जुलैचा. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा एकतीस जुलै आणि एक ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या आणि परवा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडाराच्या काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक असा नसेल. तसेच सातारा, पुणे, कोल्हापूर, नाशिक, पश्चिम घाटभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी आणि एक ऑगस्टसाठी राहील. एकतीस जुलै आणि एक ऑगस्टसाठी राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर हा सर्व पट्टा आहे. कुठेतरी एका दुसरी पावसाची सर होईल, पण ती पण सर अशी काय सार्वत्रिक अशी नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील आणि व्याप्तीसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठीच या भागाची राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून उद्या आणि आणि विशेष पाऊस उद्या आणि परवासाठी एकतीस जुलै आणि एक ऑगस्टसाठी नाही आहे. त्यानंतर मागाशी सांगितल्याप्रमाणे दोन ऑगस्टनंतर दोन ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. त्याच्यानंतर तीन, चार, पाच, सहा ऑगस्ट रोजी विदर्भातील हे सर्व जिल्हे असतील, उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून पावसाचं प्रमाण वाढेल दोन ऑगस्टच्या पुढे, दोन, तीन, चार, पाच, सहा ऑगस्ट रोजी. तसेच मुंबई विभाग, कोकण विभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा पावसाची तीव्रता दोन ऑगस्टच्या पुढे वाढण्याचा अंदाज आहे. मधल्या या पट्ट्यात सुद्धा हलका मध्यम पावसाचा अंदाज दोन ऑगस्टच्या पुढे राहील. या भागात सार्वत्रिक असा पाऊस नसेल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
तर हा झाला आपला आजचा, उद्याचा आणि परवाचा तीस, एकतीस आणि एक ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी या चार जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार हा पाऊस पुण्याच्या पश्चिम घाट भागात आणि सातारच्या पश्चिम घाट भागात असेल, तसेच रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात असेल. पूर्व आणि मध्य भागात एखाद दुसरी पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस नाही आहे पुण्याच्या आणि सातारच्या मध्यवर्ती पूर्व भागात. तसेच नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे गोंदिया, गडचिरोली या दोन जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित कुठेतरी पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस आज आणि उद्या किंवा परवासाठी सुद्धा नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता तीस, एकतीस आणि एक ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.